नमस्कार, मी sachin shinde. आपण पाहताय आपल्या परिसरातील सर्वात जलद आणि विश्वसनीय बातमीपत्र सांगणारं महाराष्ट्र लाईव्ह वन हे यूट्यूब चॅनल.
मावळ तालुक्याच्या अंदर मावळ परिसरात पावसाळा सुरू होताच निसर्गाचे देखणे रूप खुलले असून विविध धबधब्यांच्या मोहक नजाऱ्यांनी या पर्यटकांना अक्षरशः भुरळ घातली आहे. या भागातील धबधब्यांकडे पर्यटकांचा ओघ वाढला आहे. शनिवार रविवारच्या सुट्टीत या परिसरात पर्यटकांची लक्षणीय गर्दी दिसून आली. अंदर मावळ परिसरात पावसाळा सुरू होताच जिकडे तिकडे हिरवाईच हिरवाई पसरलेली आहे. डोंगर दऱ्यातून कोसळणारे लहान मोठे धबधबे, धुके आणि गारवा यामुळे पर्यटक इथे वेध घेत आहेत. पुणे, मुंबई, ठाणे, नाशिक, सातारा आदी ठिकाणाहून हजारो पर्यटक दर आठवड्याला अंदर मावळात दाखल होत आहेत. धबधब्यांमध्ये सेल्फी काढणे, व्हिडिओ रील्स बनवणे आणि साहसी फोटोशूट हे आता पर्यटकांच्या आकर्षणाचे मुख्य कारण झाले आहे. विशेषतः तरुण वर्ग मोठ्या संख्येने इथे येत असून अनेक जण धबधब्यांच्या अगदी जवळ जाऊन फोटो व्हिडिओ घेताना दिसत आहेत. मात्र यामुळे अपघातांचा धोका वाढत आहे. पर्यटकांमुळे स्थानिकांना रोजगाराच्या संधी निर्माण झाल्या आहेत. गाड्यांची पार्किंग, घरगुती जेवण, फळफळावळ विक्री यामुळे स्थानिक नागरिक आर्थिकदृष्ट्या सक्षम होऊ लागले आहेत. मात्र काही बेदरकार पर्यटक धबधब्यांमध्ये उडी मारणे, कचरा फेकणे, मद्यपान करणे अशा वर्तनामुळे पर्यावरणासह सुरक्षिततेच्या दृष्टीने धोका निर्माण करत आहेत, अशी चिंता ग्रामस्थांनी व्यक्त केली. महाराष्ट्र लाईव्ह वनसाठी sachin shinde, Maval.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर महाराष्ट्र लाईव्ह वन न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.